लांबे वडगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच पंढरीनाथ बोरसे यांना आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या महिलेसह एका तरुणाला मेहुणबारे पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी आज चर्मकार समाजाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले. चर्मकार समाजाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात आरोपींना कठोर शिक्षा व्हावी, घटनेची सखोल चौकशी व्हावी, खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा, आरोपींना यापूर्वी आणखी कुणालाही अशा प्रकारे ब्लॅकमेल करून लुबाडले आहे का याचा शोध व्हावा अशी मागणी करण्यात आली आहे. आरोपींची मुले दांडगाई करतात, ग्रामस्थांना शिवीगाळ करतात, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी देखील यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली. न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी चर्मकार उठाव संघाचे खानदेश विभागाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष मोतीलाल अहिरे यांनी दिला. बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन गौतमाबाई सोनवणे व तिच्या प्रियकर राहुल धनगर याने पंढरीनाथ बोरसे यांना ब्लॅकमेल करून लाखो रुपयांना लुबाडले. पुन्हा पुन्हा पैशाची मागणी होत असल्याने सर्वस्व गमावलेल्या पंढरीनाथ बोरसे यांनी दिनांक 14 रोजी आत्महत्या केली.
ये वीडियो पर्सनल यूज के लिए है और एमटीसी ट्यूटोरियल्स के सब्सक्राइबर्स ही इस वीडियो को इस्तेमाल कर सकते हैं।
त्यापूर्वी त्यांनी चिठ्ठी लिहून झालेला सगळा प्रकार त्यात मांडला आणि हीच चिठ्ठी पोलिसांना प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी पंढरीनाथ बोरसे यांनी गौतमाबाई वनाजी सोनवणे व राहुल धनगर अशा दोघांच्या जाचाला कंटाळून त्यांनी ब्लॅकमेल केल्यामुळे दिनांक 14 रोजी आपली जीवनयात्रा संपवली आहे.
अभी सब्सक्राइब करें एमटीसी ट्यूटोरियल्स।
यानंतर मेहुणबारे पोलिसात भादवी कलम 306 506 अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यानंतर आरोपींच्या नातेवाईकांकडून, आरोपींच्या मुलांकडून ग्रामस्थांना धमकवलं जात आहे, शिवीगाळ केली जात आहे, रस्त्यावर अडवलं जात आहे. हे सर्व गंभीर प्रकार घडत आहे. हा अतिशय गंभीर प्रकार आहे. पंढरीनाथ बोरसे यांना ब्लॅकमेल करून जवळपास 15 ते 16 लाख रुपये या महिलेने आणि तिच्या प्रियकराने उकळल्याचं स्वतः पंढरीनाथ बोरसे यांनी चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलेलं आहे आणि ती चिठ्ठी मेहुणबारे पोलिसांना प्राप्त झाली आहे आणि त्यानुसारच हा गुन्हा दाखल झाला आहे. अशा पद्धतीने आरोपी अनेकांना ब्लॅकमेल करू शकतात. व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना दारू पाजून त्यांच्याकडनं अशा पद्धतीने ब्लॅकमेल करून पैसे उकळवू शकतात. या महिलेचा दारूचा व्यवसाय आहे आणि दारू विक्रीचे 2-3 गुन्हे यापूर्वी देखील या महिलेवर दाखल आहे. म्हणून या महिलेसह तिच्या मुलांवर संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि घडलेल्या घटनेप्रकरणी गंभीर गंभीर शिक्षा या परिवारा यांच्या सर्वांवर व्हावी, मृतकाच्या परिवाराला न्याय मिळावा. त्याचबरोबर घडलेली घटना ही दुर्दैवी असून या घटनेचा चर्मकार उठाव संघाच्या वतीने, समस्त चर्मकार बांधवाच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करीत आहोत. पोलीस अधीक्षक यांची आम्ही आता भेट घेतली. त्यांनी मृतकाच्या नातेवाईकांचं सांत्वन केलं आणि आम्हाला या संदर्भात सर्व कल्पना दिली. योग्य तो न्याय मृतकाच्या परिवाराला मिळेल अशी भूमिका पोलीस प्रशासनाची आहे. तशीच भूमिका कायम असावी. खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा. जोवर निकाल लागत नाही तोवर त्यांना जामीन होऊ नये यासाठीचा प्रयत्न पोलिसांनी करावे अशी आग्रहाची मागणी आमची या ठिकाणी असेल.
गौतमाबाई सोनवणे व तिचा प्रियकर राहुल धनगर यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी भादवी 306, धमकावल्याप्रकरणी कलम 506 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे.
अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी मयत पंढरीनाथ बोरसे यांच्या कुटुंबियाचे सांत्वन केले. त्याचबरोबर आरोपींना कठोर शिक्षा होईल यासाठी प्रयत्न केले जातील अशी ग्वाही यावेळी उपस्थितांना दिली. निवेदन देतेवेळी चर्मकार समाजाचे शिवाजी ओंकार वाघ, रामचंद्र जगन्नाथ भांबरे, साहेबराव सुपडू बोरसे, शंकर भांबरे, ज्ञानेश्वर सुपडू बोरसे, गणेश शालिकराम पाटोळे तसेच गावातील ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Kirtivir Liveसाठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.